आणि आता एक मोठी बातमी समोर येते. मराठी माणसाच्या गळचेपीचा संतापजनक प्रकार असल्याचा पाहायला मिळतंय. मुंबईमध्ये अमराठी कर्मचारी हवा असल्याची तक्रार करण्यात आली आहे. आर्या गोल्ड कंपनीची संतापजनक जाहिरात या संदर्भात समोर आलेली आहे. अतिशय मोठी बातमी, त्यामुळे मराठी माणसाचं वावडं का असा सवाल सुद्धा उपस्थित केला जातोय. अशी जाहिरात या कंपनीनं थेट केलेली आहे आणि त्याचमुळे आता संताप व्यक्त केला जातोय. मराठी माणसाच्या गळचेपीचा हा संतापजनक प्रकार उघडकीस आलेला आहे. अमराठी कर्मचारी हवा असल्याची ही जाहिरात थेट प्रसिद्ध करण्यात आली. अधिकची माहिती आपल्याला वैदेही काणेकर देत आहेत. वैदेही, आर्या गोल्ड कंपनीची जाहिरात असल्याचं समजतं, एकंदरीत हे प्रकरण काय?
नक्कीच आपण बघतोय की अंधेरीतील मरोळ परिसरामध्ये आर्य गोल्ड ही कंपनी आहे आणि त्यांनी जी प्लेसमेंटद्वारे जाहिरात दिलेली आहे त्याच्यामध्ये नो महाराष्ट्रीयन असं स्पष्ट उल्लेख त्यांनी त्या ठिकाणी केलेला आहे. मुळात ती जी कंपनी आहे त्या कंपनीमध्ये अनेक बंगाली कामगार त्या ठिकाणी काम करतात आणि त्यांच्यावर सिनियर पोझिशनसाठी तिकडे एक माणूस हवा आहे जो त्यांना मराठी नकोय. म्हणजे निश्चितच एकीकडे जे आहे ते भूमिपुत्रा संदर्भात खरं तर आवाज उठवणाऱ्या अनेक राजकीय पक्षांनी देखील याचा सध्या निषेध केलेला बघायला मिळतो आहे. खास करून मनसेनं याचा निषेध केला आहे आणि आज त्यांना धडा शिकवणार असल्याचं देखील मनसेनं देखील स्पष्ट केलेलं आहे.
निश्चित वैदेही, धन्यवाद सविस्तर माहितीबद्दल. तर मराठी माणसाच्या गळचेपीचा हा संतापजनक प्रकार उघडकीस आलेला आहे. या संदर्भात बोलण्यासाठी आपल्यासोबत विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार हे आहेत. सर, आपलं स्वागत आहे. आपण पाहतोय अतिशय संतापजनक प्रकार हा मुंबईमधनं समोर आलाय आणि अशी थेट जाहिरात प्रसिद्ध करण्यात येत असल्यामुळे आश्चर्य व्यक्त केलं जात आहे. आपली पहिली प्रतिक्रिया.
नाही, ही जी कंपनी आर्या गोल्ड ही खरं तर मुंबईमध्ये एस्टॅब्लिश कंपनी, इथला माती, इथली भूमी, इथला पाणी, इथला पॉवर सगळं इथे वापरायचं आणि जॉब मात्र महाराष्ट्राच्या बाहेरच्या लोकांना द्यायचा. ही कंपनी महाराष्ट्र द्रोही आहे असं आता डिक्लेअर केलं पाहिजे आणि या कंपनीच्या संचालकावर एफ आय आर दाखल केला पाहिजे. पुरोगामी महाराष्ट्रामध्ये लोक जॉबसाठी भटकत आहेत. पूर्वी अनेक उद्योग राज्याच्या बाहेर गेले आणि जे उद्योग आहेत ते नवा उद्योग सुरू करायला लागलेत, म्हणजे बाहेरचे लोक घेऊन. त्यामध्ये सुद्धा केवळ मेल, फिमेल नाही. हा कुठून शोध आणला माहित नाही. आमच्या मुख्यमंत्र्यांनी लाडकी बहीण योजना आणली आणि दुसरीकडे मात्र लाडकी बहिणीला याच्यातून डावलून टाकलं आहे. यावर मुख्यमंत्र्यांनी पत्र लिहून सांगणार आहे, या कंपनीवर एफ आय आर दाखल करा आणि कडक कारवाई करा की यांची एवढी मुळात यांची हिंमतच कशी होते अशी महाराष्ट्रामध्ये मुंबईमध्ये असलेल्या कंपनींनी जाहिरात करायची आणि महाराष्ट्राच्या बाहेरील लोकांना संधी देण्याचं स्पष्टपणे लिहायचं. तर हे फार झालंय, म्हणजे धाकच राहिला नाही आता यांना. बडगायला कायद्याचा धाक उरला नाही, शासनाचा धाक राहिलेला नाही आणि त्यामुळं हे वाटेल त्या पद्धतीनं मस्तीमध्ये गरमीमध्ये सगळी कंपन्या काम करतात. यावर मुख्यमंत्र्यांना पत्र लिहून लवकरात लवकर या कंपनीची चौकशी करा आणि एफ आय आर दाखल करा अशी मागणी मी करणार आहे.
निश्चित. धन्यवाद आपल्या प्रतिक्रियेसाठी. वारंवार अशा प्रकारच्या घटना समोर आलेल्या आहेत. मुंबईमध्ये यापूर्वी सुद्धा दोन घटना अशा प्रकारच्या घडलेल्या होत्या आणि त्यानंतर हे समोर आल्यानंतर आता आश्चर्य व्यक्त केलं जात आहे. दरम्यान मरोळचे मनसे पदाधिकारी केतन नाईक यांनी या संदर्भात नेमकं काय म्हटलंय आपण पाहूया.
या कंपन्यांची मुजोरी बघा. यांना मुंबईमध्ये, मुंबईतल्या आपल्या अंधेरी भागामध्ये यांचं गोल्ड मॅन्युफॅक्चरिंगचं काम आहे. यांना तिथे त्यांचे जे कर्मचारी काम करतात त्या कर्मचाऱ्यांना सुपरविजन करण्याकरता मॅनेजरची आवश्यकता आहे आणि हा मॅनेजर यांना मराठी नको आहे. आम्ही आता जी माहिती घेतली त्यातून आम्हाला असं कळलंय की या कंपनीमध्ये पूर्वी सर्व मराठी कामगार कामाला होते. कालांतराने ते मराठी कामगार देखील कमी यांनी केले. तिथे बंगाली काही लोकांची भरती करण्यात आली आहे आणि आता त्यांना ऑपरेट करायला यांना अमराठी कामगार पाहिजे. हे प्रकार हल्ली सर्रास घडत आहेत. मध्यंतरी एका I T कंपनीची देखील आपण जाहिरात पाहिली असेल. कुठेतरी गुजरातमध्ये बडोद्यातून त्या एका प्लेसमेंट एजन्सीने जाहिरात काढली होती मुंबईमध्ये हायरिंग करण्याकरता आणि त्यांना मुंबईमध्ये मराठी नको हे स्पेसिफिकली त्यामध्ये त्यांनी लिहिलं होतं. तसाच प्रकार आज देखील घडतोय. हा प्रकार महाराष्ट्र नवनिर्माण सेना मुळीच खपवून घेणार नाही. आम्ही आजच याच आजच्याच दिवशी यांना धडा शिकवणार आणि यांची मुजोरी आम्ही उतरवणार म्हणजे नक्की उतरवणार.
मला ते आत्ताच बातमी मिळाली तुम्ही जी पाठवली ती, त्यामुळे आमच्या अंधेरीचे पदाधिकारी तर तिथे आता पोचतीलच. आर्यला मी सांगू इच्छितो की ताबडतोब ही जाहिरात मागे घेण्यात यावी. बाकी आर्यला आमचं कार्य माहिती आहे. आमचं स्पष्ट स्वरूपाचे साहेबांचे आदेश आहेत सन्माननीय राजसाहेब, म्हणजे मराठीची गळचेपी कुठेही होत असेल तर हात जोडून नाही, हात सोडूनच त्यांच्याशी बोलायला हवं. आणि मनसे समर्थ आहे. जिथे जिथे महाराष्ट्रात मराठी माणसाच्या विरोधात असलं काही षडयंत्र घडत असेल तर जवळच्या महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या मनसैनिकांना भेटा, उपाय केला जाईल.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.